लोकशाहीमध्ये कोण कोणाला मतदान करते हे सांगता येत नाही. तरीही कोणता समुदाय कोणाला एक गठ्ठा मत देतो हे राजकारण्यांना चांगलेच माहीत असते. सरकारी कर्मचारी हे देखील मतदान कोणाला करतात हे सांगू शकत नाही. पण त्यांची एक फार मोठी संघटित वोट बँक आहे असा सर्वसाधारण समज आहे. लोकसभा निवडणुकीच्या नुकत्याच झालेल्या निकालांनी आपल्या हिंदुत्वाच्या अजेंड्यासह राजकीय बहुमत मिळवण्याच्या भाजपाच्या आत्मविश्वासाला तडा गेला आहे. तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन योजनेची नवीन आवृत्ती जाहीर केली आहे. कर्मचाऱ्यांना नोकरीच्या शेवटच्या वर्षात मिळालेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळेल याची हमी मिळेल असे सांगण्यात आले आहे. अशा प्रकारे जुन्या पेन्शन प्रणालीचे फायदे पुनर्संचयित केले जातील. फरक एवढाच असेल की कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराच्या दहा टक्के योगदानाची अट अद्ययावत एकात्मिक पेन्शन योजनेत राहील. तसेच त्यांना मिळणारे फायदे बाजाराशी संबंधित राहतील. म्हणजे केंद्राने मधला मार्ग स्वीकारला आहे. ही योजना राबवल्यास पहिल्या वर्षी केंद्रावर सात हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. उल्लेखनीय आहे की दोन हजार तेवीस चोवीसमध्ये निवृत्ती वेतनावर केंद्राचा एकूण खर्च दोन लाख तीस हजार कोटी रुपये आणि राज्य सरकारचा पाच लाख वीस हजार कोटी रुपये होता. हे त्यांच्या एकूण सामायिक कमाईच्या बारा टक्के आहे. वोट बँकच्या राजकारणाच्या दबावाखाली एकूण कामगार वर्गातील एका छोट्या वर्गावर इतका खर्च करणे शहाणपणाचे आहे का? अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital.